दोन सराईत गंठन चोरांना अटक, सुमारे 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. श्रीरामपूर शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. श्रीरामपूर शहरातील दोन सराईत गंठन चोर आरोपींना श्रीरामपूर शहर पोलिसांनी शिताफीनं अटक करून त्यांच्या ताब्यातून सोन्याच्या मिनी गंठनसह सुमारे 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. दिनांक 6/7/2025 रोजी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास फिर्यादी मीना विजय वाबळे, वय वर्ष 42, धंदा घरकाम, राहणार सरस्वती कॉलनी, वार्ड नंबर 7, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 655/2025 BNS कलम 309, 6, 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपीचा आणि गेलेल्या मुद्देमालाचा शोध घेण्याचे आदेश दिल्यानं तपास पथकानं तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेतला असता ते मिळून आल्यानं त्यांचे नाव, पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव शाहरुख उर्फ चपट्या अफरोज शेख, वय वर्ष 32, राहणार जिनिंग प्रेस बस स्टँडच्या मागे, वार्ड नंबर 6, श्रीरामपूर व ज्ञानेश्वर उर्फ पेटी संताराम मोरे, वय वर्ष 21, राहणार इंद्रानगर, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितल्यानं त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असताना त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं सदरचा गुन्हा नमूद आरोपींनी केला असल्याची पोलीस पथकाची खात्री झाली. न्यायालयानं त्यांची पोलीस कोठडीत रवानगी केल्यानं त्यांच्याकडं सखोल तपास केला असता त्यांनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरट्यांकडून नमूद गुन्ह्यातील 80,000 रुपये किमतीची 12 ग्रॅम वजनाची सोन्याची मिनी गंठण, 1 लाख रुपये किमतीचा सदरचा गुन्हा करताना वापरली TVS कंपनीची काळ्या निळ्या रंगाची रायडर मोटरसायकल MS 17 CY 3034 असा एकूण 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलबुर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस कॉन्स्टेबल दादासाहेब लोढे, प्रदीप साठे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मचिंद्र कातखडे, अजित पटारे, सचिन काकडे, सागर बनसोडे, आजीनाथ आंधळे, मीरा सरग यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके करत आहेत.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 655/2025 हा गंठन चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या दरम्यान आपण तांत्रिक विश्लेषण आणि CCTV याच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला, तर त्यात दोन आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले आहेत, शाहरुख शेख आणि ज्ञानेश्वर मोरे. दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो गंठन चोरीस गेलेला होता ते रिकव्हर करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.